नमस्कार मंडळी, शुभ सकाळ. मी आपला Sameer Keer सगळ्यांचं सहर्ष स्वागत करत आहे आपल्या Sameer Keer या यूट्यूब चॅनलमध्ये. आणि आज आपण आलो आहोत लोरे या गावात आणि आता तिथे मस्तपैकी नाश्ता वगैरे केलेला आहे आणि आता आपण चाललो आहे नदीवर पोहायला. तर आता आपण नदीचा आनंद घेऊया आणि तिकडे स्विमिंग करूया थोडंफार. तर चला आता आपण नदीवर जाऊया. तर आता कनकने आपली नवीन गाडी बाईक हिरो एक्सपल्स काढलेली आहे. ही एक गाडी आणि ही आपली युनिकॉर्न प्रसादची, आणि त्याबरोबर आहे मल्हार, सहर्ष, कनक आणि मी. आता आम्ही चाललो स्विमिंग करायला. तर आता आम्ही बाईकवर बसलेलो आहोत आणि चाललो नदीवर. सहर्ष सहर्ष मस्त असं लोरे हे गाव आणि दोन्ही बाजूला झाडं आहेत, बाजूला घर आहे. हे आम्ही लोऱ्यामध्ये दोन नंबर लोरेमध्ये आहे आणि आता आम्ही मेन रोडला पोचू आणि नदीवर जाऊ. आता आम्ही इथे नाक्यावर महाराजांचं, शिवाजी महाराजांचं हे स्मारक आहे, स्टॅच्यू आहे. तिकडनं आता आम्ही असं आता नदीसर स्विमिंगसाठी निघालेलो आहोत. आणि फोंडा रोडसाठी आता आपण निघालेलो आहोत. या फोंडा रोडवरच मध्ये एक नदी आणि धरण असं आहे, तिथे आम्ही स्विमिंग करणार आहोत. बघा या बाजूला प्रसाद आणि मल्हार आपल्या पाठून येत आहेत. आपण सुतारवाडी या गावात पोहोचलेलो आहोत. आणि बघा दोन्ही बाजूला काल थोडं पाऊस पडल्यामुळे थोडं वातावरण थंड आहे. बारा वाजले तरी देखील पण बघा किती असं थंड असं आहे. आणि आता आपण या सुतारवाडी जवळच, फोंडा इकडनं चार किलोमीटर आहे आणि तिथे आपण या नदीजवळ म्हणजे धरणाजवळ पुलावर पोहोचलेलो आहोत. बघा आता आपण या ब्रिजजवळ धरणाचं पाणी येतं, म्हणजे ही नदी इकडनं वाहत येते. तिकडे आता बघा आपली मंडळी प्रसाद, सहर्ष, मल्हार आणि कनक आता आपण इथे सगळे स्विमिंग करणार आहोत. बघा सगळे सज्ज होऊन आलेले आहेत आणि अगोदरपासून या नदी वहाळ जे काय म्हणाल त्यामध्ये बघा गावची मंडळी आणि मुंबईवरून आलेली मंडळी देखील पोहत आहेत आणि या गरमीमध्ये पाण्यात पोहून थंडगार असा गारवा घेत आहेत. आणि तसेच या बाजूला आपण पाहाल तर इथे कपडे धुण्याचं देखील काम चालू आहे. व्यवस्थित असं केलेली आहे अरेंजमेंट. या बाजूला कपडे कपडे धुण्यासाठी म्हणजे जे काय कपडे धुतले जातील त्याचं पाणी त्या बाजूने वाहत येते आणि या बाजूला सगळे स्विमिंग करत आहेत. बघा कसे एकमेकांना पोहायला शिकवत आहेत, काही जण पोहत आहेत, बघा मजा करतायत. तर चला आता आपणही जाऊया पोहण्यासाठी. बघा मंडळी, सहर्ष आणि मल्हार कसे पाण्यात पोहायला लागले आहेत. मल्हारला तर सवयच आहे आणि सहर्ष बघा कशा पाण्यात डुबक्या मारतोय. सहर्ष भीज, पूर्ण भीज, बस खाली. हां जा जा मामाकडे जा जा. तर बघ मल्हार चांगली स्विमिंग करतो मल्हार. हम्म हम्म सहर्ष सहर्ष मल्हार दादा सारखा कर स्विमिंग, तर मग शिकवेल बघ तुला, कर. चला आता आपणही पाण्यात उतरूया. का प्रसाद देखील पोहायला लागलेला आहे. आता सूर मारून दाखवणार बघा आपल्याला प्रसाद. प्रसाद लवकर सूर मार, सूर मार. हा दगडी वरच्यावर आता सूर मार, चल. हम्म. हा मल्हार तर काय पोहतोच आहे, तुम्हीच पोहत नाहीत. हा वा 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 वा. हम्म रेवसावर आलास. हम्म हम्म या अशा प्रकारे उडी मारलेली आहे. तर बघा कसे लहान लहान मुलं इथे स्विमिंग करून त्याचा आनंद घेत आहेत. चला आता आपण देखील जाऊया स्विमिंग करायला. बघा आता आपण देखील पाण्यात आलेलो आहोत आणि मल्हार आणि सहर्ष बघा कसे मजा करतायत पाण्यात मस्त पैकी. बघा मल्हार पण मस्त पोहायला शिकतोय. सहर्ष स्विमिंग कर, स्विमिंग. हे बघा कसा पाण्यात ऐ <laughs> मजा करतोय. कनकला पोहता येतोय पण पाणी जास्त खोल नसल्यामुळे तिथल्या तिथेच. सहर्ष ये. हां बघा मजा करतायत पाण्यात. आता सहर्ष देखील येत आहे. सहर्ष येत चल इकडे. हे बघा सहर्ष बघा कसा पाण्यात मजा करतोय. हम्म मजाच मजा चालू आहे पाण्यात. बघा आता कसे पाण्यात उडी मारेल डुबुक. बघा सगळे पाण्यात उडी मारतायत, मजा करतायत. वा <laughs> बघा कसे पळतायत. बघा सहर्ष कसा पोहतोय, डुबक्या मारतोय बघा. ए, हम थोडा वेळ पोहूया, अजून पाण्याचा मजा घेऊया आता. बघा आता जम्प करतील बघा, जम्प करतील बघा. तो आता जम्प करतोय बघा. किती पब्लिक कसे स्विमिंग करतायत, मस्त मजा करतायत. पाण्यात खेकडे आहेत, पायाला चावतायत, खेकडे आहेत पाण्यात. तो बघा जम्प. ओ सहर्ष बघा आणि सहर्ष आणि मल्हार बघा कसे पाण्यात डुबक्या मारतायत. ए खाली जा, पाण्याच्या खाली जा, लवकर लवकर. दगड कोण काढणार पाण्यातून? बघा आता आपल्याला पाण्यातून दगड काढून दाखवणार. एकानी पण नाही काढला. लवकर, पहिला कोण काढतोय बघूया. पाण्याच्या खाली मुंडी. हा व्हेरी गुड. आता सहर्ष तू पण काढ, पण पाण्याच्या खाली डोकं. हा आता काढ दगड. <laughs> नाही आलं. <laughs> नाही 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 झालं. हे बघा इथे ही गावची मुलं आहेत, ते बघा किती मस्त प्रकारे स्विमिंग करतायत. ते बघा खेळतायत, दगड दगड फेकतायत. हा दगड फेकून पहिला कोण दगड काढणार त्यांचा चालू आहे. पण खाली दगडीच दगडी आहे, कुठचाही दगड काढ. हो तर बघ त्यांनी दगड काढलेला आहे. हा आणि इथे सहर्षनी पण दगड काढलेला आहे बघा. हा आता बघा इथे पण दगड टाकून कसे स्विमिंगमध्ये खेळतायत, दगड टाकतायत आणि काढतायत. ते बघा आता, हे बघा आता हे तिघ जण इथे दगड टाकलाय. आता बघा कोण काढतोय ते बघा. अशा प्रकारे दगड काय मिळत नाही, नाही भेटलेलं आहे. <laughs> बघा सगळे कसे पोहतायत, मस्त गारगार पाण्याचा आनंद घेत आहेत. तर बघा आता आपल्याला पाण्यामध्ये किती मज्जा येत आहे. <laughs> सगळे पाण्याचा आनंद घेत आहेत. हे बघा मल्हार आणि सहर्ष बघा कसे दगडी काढायला लागले. आता दगड काढायला सांगतो तर सगळे दगडी काढायला लागले. मस्त. कसे या छोट्या बेबीला पाण्यामध्ये बुडवत आहेत. <laughs> ते बघा. हम्म. सुंदर सगळे असे उड्या बिड्या मारून पोहत आहेत. हे तर तिघं खूप मजा करत आहेत, मजाच मजा.
हे बघा सगळ्यांची इथे स्विमिंग चालू आहे. बघा मंडळी, अजून गावचे सगळे मुलं पोहायला अजून देखील आलेली आहेत इथे. गर्दी काही कमीच होत नाही आहे. बघा कसे सगळे स्विमिंग कसे करतायत मस्तपैकी. हे बघा एक एक मस्त असे सूर मारत आहेत पाण्यात. त्या बाजूला खोल असल्यामुळे एक पुरुष एवढी पाण्याची खोली असल्यामुळे व्यवस्थित तिथे उडी देखील मारता येते. तो बघा त्यांनी पण आता सूर मारलेला आहे, उडी मारली बघा, उभा राहायला एवढी एवढीच जागा आहे तिथे देखील. मस्त अशी मजा चालू चालू आहे इथे. पाण्याचा सगळे मस्त असा आनंद घेत आहेत. आम्ही देखील पाण्याचा आनंद घेतला आणि आता आम्ही इकडनं घरच्या दिशेने निघत आहोत. तर चला आता आपण इकडनं निघूया. मंडळी, अशा प्रकारे मस्त या वाहत्या पाण्यामध्ये, या वहाळामध्ये आम्ही पाण्याचा आनंद घेतला आणि आता आम्ही आता इकडनं निघत आहोत. सुंदर असं आम्ही इकडे पाण्याचा आंघोळ केली आणि पाण्याचा आनंद घेतला. तर अशा प्रकारे नदीवर आम्ही मस्त असा पाण्याचा आनंद घेतला आहे थंडगार. आणि आता मी प्रसादच्या बाईकवर बसलो आहे आणि आम्ही घरी निघालेलो आहोत थंडगार पाण्यात आंघोळ करून. बघा कसं आता आम्ही वाहत्या पाण्याला पाठी टाकून लोरेला घरी निघालेलो आहोत. छान. आपण लोरे दोन या गावात आलेलो आहे आणि आपण या दिशेने वहाळातून त्या धरणावरून आपण आता पोहून आलो. हे लोरे दोन आणि इथेच या गावामध्ये बघा इथे सुंदर अशी महाराजांची, शिवाजी महाराजांची इथे स्टॅच्यू प्रतिमा आहे, प्रतिमा नाही स्टॅच्यू आहे आणि मस्त असा झेंडा फडकत आहे. आणि आता आम्ही इकडनं असंच घरी निघणार आहोत. इकडनं सुंदर अशी पाण्यात मजा केली आणि आता आम्ही या शिवाजी महाराजांच्या स्टॅच्यूजवळ आलेलो आहोत. चालत दहा ते पंधरा मिनटं अंतरावर हा वाहता पाण्याचा वहाळ आहे. लोरे दोन या गावी आपण आहोत. तर मंडळी, आता आपण मस्तपैकी पोहून आलो छान अशी स्विमिंग केली. आणि आता हे बघा इथे आपले राणे काका बघा काय करत आहेत. आज मस्तपैकी गावठी कोंबो कापलेला आहे हे आपले राणे काका. आणि ते बघा आता चुलीवरचं गावठी कोंबोचं हे बघा इथे कापलेलं आहे आणि त्याचं हे मटण केलेलं आहे आणि एकदम चुलीवरचं झणझणीत. आणि त्याच्यामध्ये हे मसाला देखील टाकत आहेत. हे वाटप आहे खोबऱ्याचं नारळाचं वाटप.
ढवळ हा
हां, आता आपण ढवळूया.
ढवळ
हे बघा मस्तपैकी वाटप लावलेलं आहे आणि आता आपण ते ढवळत आहे. बघा कसं गावठी कोंबडा, बघा कशी तरी सुटली आहे गावठी कोंबड्याच्या मटणाला. मस्त घरचाच तमालपत्र वगैरे आहे त्यामध्ये.
ढवळच आहे ते तर फडका द्या इकडे आणि तो पलीचा पण दे फडका द्या इकडे.
हां, आणि आणि हे बघा चुलीवरचं, हे बघा चुलीवर लाकडं सरलेली आहेत आणि मस्त अशी झणझणीत आग पेटत आहे.
कोणाला सांगतो?
आणि इथे देखील पहा मटणाला कशी उक उकळी सुटलेली आहे, चांगल्या प्रकारे उत्तम पद्धतीने शिजलेले देखील आहे. आणि बघा कशी तरी सुटलेली आहे. आणि आता काका, हां एक आपले आचारी काका राणे काका बघा कसे मस्तपैकी मटणाला देखील आता बघा इथे ढवळत आहेत.
माझा फोटो का आचार्याचा?
काका इथे बघा, हां इथे बघा, हां मस्त काकांनी पोज दिलेली आहे. काका इथे बघा दोन मिनटं, हां
हां,
हां इथे चेहरा इथे ठेवा. हां हे बघा मस्तपैकी काकांनी पोज दिलेली आहे. <laughs> चला आता आता आपण मस्तपैकी फ्रेश होऊया आणि नंतर जेवणाच्या आनंदामध्ये गावठी कोंबो खाऊया.
कोणाला दाखवला?
चला मंडळी. तर मंडळी अशा प्रकारे आपण लोरे दोन या गावात राणे काकांकडे आलेलो आहोत. आणि तिकडनं आता काल आलो आपण इथे रात्री आणि त्यानंतर मस्तपैकी सकाळी उठलो, थोडा गावात फिरलो आणि त्यानंतर आंघोळीसाठी आपण वाहत्या त्या ब्रिजच्या इथे वहाळ आहे, त्या तिकडे नदी वहाळ जे काही बोलाल त्या ठिकाणी पाण्यात जाऊन मस्त थंडगार पाण्याचा आनंद घेतला, पोलो स्विमिंग केली, सहर्ष आणि मल्हारनी देखील खूप मजा घेतली आणि गावातील मंडळी तिथे पोहायला आलेले आणि तसेच मुंबईवरून आलेले मुंबईकर देखील तिथे पोहायला होते.
खूप मजा आली आणि आम्ही बाईकने गेलो आणि बाईकने आलो. पाच मिनटात <laughs> बाईकनेच गेलो, पण चालत गेलं तर जवळजवळ दहा ते पंधरा मिनटं आहे, पण इतकंही लांब नाही आहे, पण फार मजा आली आणि पाण्याचा आनंद घेतला. तर अशाबद्दलची पोहण्याची थोडक्यात मी आपल्याला या व्हिडिओ मार्ग मार्फत आपल्याला लोरे दोन या गावची पाण्यात पोहण्याचा आनंद इकडचा जा जे काय आहे ते आपल्याला थोडक्यात दाखवण्याचं प्रयत्न केला. तर ही व्हिडिओ आपल्याला कशी वाटली हे मला जरूर कमेंट करून कळवा. आपली व्हिडिओ आवडली असेल तर आपल्या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि आपल्या चॅनलवर जर कोणी नवीन असेल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि माझ्या या नवीन नवनवीन आणि अशा छान छान व्हिडिओ बघायला आपल्याला आवडत असेल तर माझ्या Sameer Keer या चॅनलला जरूर भेट द्या. तर चला मंडळी, पुन्हा भेटू एखाद्या नवीन व्हिडिओत. तोपर्यंत बाय बाय, टेक केअर.